प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत जिल्ह्यात गेल्या 5 वर्षात 1000हून अधिक प्रकल्प मंजूर असून ही योजना राबवण्यामध्ये सांगली जिल्हा देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे. सन 2025 आणि 26 हे योजनेचे अंतिम वर्ष असून या योजनेअंतर्गत जिल्ह्यात अजून 1000 प्रकल्प उभारणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली. जिल्हाधिकारी काकडे म्हणाले, केंद्रीय उद्योग मंत्रालयाद्वारे ही योजना 6 वर्षांसाठी लागू केली आहे. अंतिम वर्षात या योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यात 1000 प्रकल्प उभारण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. त्याद्वारे जवळपास 20 कोटी निधी अनुदानापोटी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे एकूण 5000 कुशल आणि अकुशल मनुष्यबळाची रोजगार निर्मिती होईल, असे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, या योजनेअंतर्गत वैयक्तिक घटकामध्ये आज अखेर जिल्ह्यात 1320 प्रकल्प मंजूर असून लाभार्थींना 28.18 कोटी अनुदान मंजूर करण्यात आले आहे. या योजनेद्वारे सुमारे 5055 कुशल आणि अर्धकुशल कामगारांना रोजगार निर्माण झाला आहे. ही योजना राबवण्यामध्ये सांगली जिल्हा देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे.